आज या ठिकाणी उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I, मनसे, प्रहार इतर मित्रपक्ष यांच्या अधिकृत उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारासाठी हिंगणगावमध्ये आम्ही राजकारण करतो तशी पहिली सभा आपल्या पक्षाची सुद्धा निवडणुकीतली. कधीही निवडणुकीत सभा आपण घेतली नाही, पण निवडणुकीत उमेदवार विजय झालेला विजयी मिरवणूक मात्र पहिल्यांदा इथं काढायला आली. पण आज ही लबाड लोक काही सांगायला लागलेत म्हणून आपल्याला सुद्धा सांगावं लागतंय, कारण बोलणाऱ्याच्या आंबाडे ऐकतात नाही, बोलणाऱ्याचं जोडगाव ऐकत नाही म्हणतात. आपलं जोडगाव आहेत आपल्यापाशी. आणि हे तिघजण लबाड लोक आले त्या दिवशी, मी सभा घेणार नव्हतो गावात, पण तिघजण लबाड आले आणि तिघा जणांनी वेगवेगळ्या पद्धतीनं त्यात लबाडावर एक माझ्यापाशी एक दृष्टांत आहे ते तुम्हाला सांगतो. एका गावात तीन लबाड असतात असेच, दोन माजी आमदार, एक चालू आता होणारा खासदार माजी, अशी तिघजण एका गावात एका मग गरीबाला फसवितात कसं, त्याचं एक उदाहरण तुम्हाला देतो. बरेच वर्षांनी एका गरीब शेतकऱ्याला मुलगा झाला, त्याच्या बायकोनं म्हणले आपल्याला यमायला बोकड कापायचं होतं, पण परिस्थिती काय घडाना. मग शेवटी इकडून तिकडून करून त्यांनी दीड हजाराचं बारकं बारकं बोकड आणलं एक उचकुंड, वालवडच्या बाजारात घेतलं आणि निघाले गावाकडं. त्या तिघांना माहित होतं हे वालवडला गेले. हे जाऊन एक जण जवळ पाठीवर थांबले, एक जण शिरसा पाठीवर थांबले आणि एक जण अलीगड नदी नदी पैसे थांबले. पहिला म्हणला काय आणलं रे तू, तर ते म्हणला बोकड आणले, जरा देव देव करायचंय. ते म्हणला अरे कुत्रं कशाला आणलंय तो, बोकड आहे काय? मग ते मला हे चेष्टा करतोय काय की मग जरा पुढं आला शिरसा पाठीवर, दुसरं भामटं होतं तिथं. ती म्हणला कशाला आणलंय कुत्रं? ती म्हणला कुत्रं आहे का ही बोकड आहे. मग ह्याला वाटायला लागलं की आपण फसलो का काय. आणि मग पुढे येताना ते डोक्यात माकड्या सुरू झाल्या, दोन दोन माणसं काय लबाड बोलतात काय. पण नदीपाशी आल्यावर तिसरा भेटला आणि तिसऱ्याने बी तीच सांगितलं. ह्याची पक्की खात्री पडली आपण फसलो गेलो. आणि हाय तिथं त्यांना ती बोकाड सोडून दिलं आणि रडत घरी आला. ही तिघजण एकत्र झाली आणि पटांगणात जाऊन पार्टी करून खाल्ली. असल्या अवलादीची ही लबाड आहे. म्हणजे किती लबाड सांगावं, किती लबाड सांगायचं, ह्याला काही मर्यादा असते. सगळ्या गावाला माहित आहे.
गावाच्या नदी या बाजूला चिटकून शिरसावला एक नदी आहे. आपलं आणि शिरसावचं दोन किलोमीटरचं अंतर आहे फक्त. या दोन नदीमुळे आपल्याला किती किलोमीटर जावं लागत होतं? तिकडे तीन किलोमीटर पाटी, वारदवाडी पाच सहा किलोमीटर आणि तिथलं नऊ किलोमीटर शिरसाव, म्हणजे किती अंतर होतं? जवळजवळ वीस किलोमीटर अंतर होतं. आणि ही दोन्ही पुलं भूमिपूजन कोणी केलं? कोणी केलं भूमिपूजन? सावंत साहेबांनी. काम केव्हा चालू झालं? आपल्याच काळात. आणि तरी म्हणते ह्यांनी काय केलं? अहो ह्यांना तुम्ही म्हणायला पाहिजे होतं गावातल्या कोणतरी की चल जा, पुलाचं काम झालं, चालू झालं दाखवतोय. आपल्या गावातल्या सत्तर टक्के चांगल्या जमिनी नदीच्या पलीकडे आहेत. आपण सोयाबीन शिवाय ज्वारी शिवाय काय घेऊ शकत होतो का? पाणी असून सुद्धा आपल्याला ऊसाचं पीक घेता येत नव्हतं, कारण फेब्रुवारी शिवाय तिथपर्यंत गाडीच जात नव्हती. मग अशा परिस्थितीत ज्या लोकांचा आर्थिक स्तर उंचवण्यासाठी जी कामं करावं लागतात ती कामं सावंत साहेबांच्या काळात झाली. पाठीवर येणारा रस्ता तीन मिनिटात गावात येत आहे का नाही? दोन अडीच तीन मिनिटात सायकलीवर सुद्धा. पहिली काय परिस्थिती होती? हा मधला रस्ता शिरसावला जाणारा हा ह्या राहुल मोठ्याच्या वडिलाच्या काळात मिशिंग म्हणून टाकला. त्या काळात त्यांनी पैसे, म्हातारी माणसं म्हणायची पैसे उचललं खाल्लं, पण आम्ही सावंत सावंत साहेब मंत्रिमंडळात गेल्यावर ह्या रस्त्याला पुनरुज्जीवन केलं. आणि शिरसावून किती किलोमीटर रस्ता झाला अलीकडं? दीड किलोमीटर. आणि आपल्याकडून मी नदीपर्यंत गेलाय, फक्त एक किलोमीटर जोडायचं राहिले. नाही तर परांड्याहून सॉरी हिंगणगावहून भूमला जायला आता कुठलीही अडचण नाही. शिरसाव बाणगाव रस्त्याचे काम झालंय, बाणगावचं भूमचं तर आधीच झालेलं आहे. हिंगणगावहून डायरेक्ट जायचं म्हणलं तर वीस वीस किलोमीटर मध्ये आपण जाऊ शकतो. पण झालेली कामं नाकारता कशामुळे? काल या ठिकाणी यांनी सांगितलं की कारखान्याचा आमचा असे तमकत तसे फलाने बिस्ताने. माननीय राणादादा, आम्ही नवाप्पा, धनुसाहेब यांनी कारखान्यात मिटिंग घेतली काल बाणगंगावर. मिटिंग घ्यायचं कारण काय होतं? ही राष्ट्रवादीचा कारखाना आहे, अजितदादाचा कारखाना आहे, आणि तिथले जर कर्मचारी, तिथले जर लोक या पद्धतीनं घड्याळाला न मत टाकता दुसऱ्याचं टाकत असेल तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि ती राणादादांनी स्पष्टपणे सांगितलेली आहे. आणि तुम्हाला एक सांगतो अजून, आज आपल्या गावातले काय पाच सात कर्मचारी आहेत, ते कामाला चालले होते. मी सांगितलं त्यांना, तुमचे नेते या ठिकाणी यायला लागलेत, तुम्ही जाऊ नका. तर त्यांनी मला सांगितलं की आमचे खडक खाडं टाकतील. मी म्हणलं खाडं टाकलं तर तुमचा आजचा रोजगार मी देईन. पण आताच नवापाचं एमडीचं बोलणं झालंय, कुठल्याही प्रकारचं तुमचं खाडं टाकलं जाणार नाही, फुल टाइम कार्यक्रम करा आणि फुल टाइम प्रचार करा. आज आमच्या आपल्या गावामध्ये ही लोक सगळी अशी संभ्रमात आहेत, कारण एकोणीसशे नव्वद पासून घड्याळाची आमची ओळखच नाही.
निस्ता बाण. ह्याला आताही म्हणतात कशाला मत टाकायची, म्हणतात बाणाला टाकायचं. अहो परिस्थिती अशी आहे, आपण सावडी करीत होतो बापू पहिलं, दोन शेतकरी तीन शेतकरी सावड करायचो, त्याचं पेरल्यावर त्याचं पेरायचो, त्याचं पेरल्यावर त्याचं पेरायचो. हे आता तीन पक्षी सावड आहे, अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे आणि भारतीय जनता पार्टी. त्याच्याबरोबर लहान सहान पक्ष बाकीचे आपल्याकडे मनसे असेल, आरपीआय असेल. भविष्यामध्ये ज्या ज्या लोकांना जागा सुटतील, आता विधानसभेला धनुष्यबाणच राहील, जिल्हा परिषदला कदाचित मनसे येईल, आरपीआय येईल, याच्या कास्टच्या ह्याच्यानुसार आपल्याला सगळ्याला गोळ्या मिळालं काम करायचे. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की आपल्याला घड्याळ चिन्ह नवीन आहे, तर सगळ्या कार्यकर्त्याला विनंती करतो, प्रत्येक घरी जाऊन आपल्याला सांगायचंय की अण्णाचंच आहे बाण, बाणाच्या ऐवजी घड्याळ आलंय, आपल्याला विधानसभेला पुन्हा बाण येणार आहे. बरीच लोक अशी चर्चा करतात की तुमचं काय घड्याळ आहे का? मग मी तुम्हाला इतकं बी सांगतो, मत मतच्या पेटीवर धनुष्यबाणाचं चिन्ह नाही, कमळाचं चिन्ह नाही, आपला तिघाचा मिळून काय हा तर घड्याळाला मतदान सगळ्यांनी करायचंय. या ठिकाणी कारखाना चालू करत असताना काळी साखर काढली, कारखाना बंद पडला, साखर सारखंच काळं तोंड करून निघून गेले. अजितदादा देवासारखे धावून आले आणि हा कारखाना चालू केला. आणि त्याचं श्रेय जर तुम्ही घेत असाल तर दुर्दैवाची गोष्ट आहे. मग तुम्ही अजितदादाच्याच पाठीमागे यायला पाहिजे होतं, अजितदादा बरोबरच राहायला पाहिजे होतं. तुम्ही कशासाठी राहिला तिकडं? काय कारण आहे तुमचं? आणि तुम्ही लोकांना सांगता की असं झालं तसं झालं. मित्र, तुम्हाला एकच विनंती करतो, गावात ज्याला ज्याला लाभ मिळालाय तेवढ्याने जरी मतं टाकली तरी अठराशे पैकी सोळाशे मतं होत्या का नाही ना सगळ्या पक्षाची. कारण गाव लेवलला मी कधीही पक्षीय राजकारण केलं नाही, मी कधीही माझा तुझा म्हणलं नाही. गावातला कार्यकर्ता कुणी असू द्या, त्या पद्धतीनं हा माझा आहे, माझ्या गावचा आहे. शेवटी कसं असतं, बायला सुद्धा माहेरचं कुत्रं आलं तरी अप्रूप असतं. तसं माझ्या गावातला कुठलाही माणूस आला तरी मी त्याला माझा म्हणून या ठिकाणी घेतलेला आहे जवळ, आणि त्याच्या कुठल्याही अडचणीमध्ये मदतच केलेली आहे. म्हणून कळकळीची विनंती आहे, ही निवडणूक ग्रामपंचायतची नाही, ही निवडणूक पंचायत समिती जिल्हा परिषदेची नाही. आणि मग ह्या वेळेस ही निवडणूक राष्ट्राची निवडणूक आहे, राष्ट्रीय निवडणूक आहे. आणि राष्ट्रीय निवडणूक असल्यामुळं देश राहुल गांधीच्या हातात द्यायचा का उद्धव ठाकरेच्या द्यायचा का शरद पवारच्या द्यायचा, ह्यांचा ह्यांना मिळ नाही. तसं आम्ही सांगतोय, मोदी साहेबांच्या हातात पण एकदा देश द्यायचा आहे. ठणकावून नेतृत्व मोदी साहेब आहे. आणि मला आनंद वाटतो तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादानं या देशाचे सर्वोच्च पद भोगविणारे मोदी साहेब, ज्यांचा जगामध्ये दबदबा आहे, त्यांच्या जवळ उभा राहून त्यांच्याशी बोलण्याची संधी मला मिळाली काल परवा. आणि मग या ठिकाणी मला एवढंच सांगायचंय की तुमच्या जवळचा माणूस, तुमच्या घरातला माणूस जर तिथपर्यंत पोहोचण्याची संधी तुमच्या प्रेमामुळं आणि तुमच्या अधिकारामुळं किंवा तुम्ही केलेल्या प्रेमामुळे मिळत असेल तर निश्चितच एक कौतुकाची गोष्ट आहे. जिल्हा परिषदच्या टायमाला सुद्धा असं झालं पहा, माझ्या विरोधात एक जवळचा भामटा उभा राहिला तुमच्याकडून, त्यांनी असंच तिसरं दुसरं सांगायला चालू केलं. ब्रीफकेस आणायचा कॅरी मागायच्या तिकीट आणि फक्त एक एक नोट वरी दोन हजाराची तो चालू, सारी बाकी कागद खाली, लोकांना नुसतं जावायचा, इतकं पैसे खर्चायचे. वारदवाडीला गाड्या उभा राहिल्या त्याला डिझेलला पैसे नव्हतं. आणि अशी लबाड माणसं फसवू शकतात, पण माझ्या गावाने खरंच माझ्यावर फार मोठं प्रेम केलंय. बाराशे मतातली दहाशे सत्तावीस मतं मला मिळाले आणि म्हणून जवळ्यातली साडेआठशे मताची लीड, सिरसामधली नव्वद मताची लीड, वाकडीतली एकशे नव्वद मताची त्यांची लीड तोडून या गावाने त्यांच्यावर दोनशे मताचं ओझं टाकलं आणि म्हणून मी हजार मतांनी निवडून आलो. मग त्या गावाने माझ्यासाठी एवढं केलंय, मग त्यावेळेस पक्ष पार्टी बघितली नाही. कुणी मनसेचा असेल, कुणी राष्ट्रवादीचा असेल, कुणी काँग्रेसचा असेल, त्यांनी प्रत्येकाने सांगितलं आपल्या जवळचा माणूस आहे, वरी जायला लागलाय. त्यांनी प्रामाणिकपणानं काम केलं. खास त्यावेळेस मला वाटतं सदुसष्ट का सत्त्याण्णव मतं राष्ट्रवादीला पडली होती. त्यांच्या काय अडचणी असतील, पण त्याच्यातले सुद्धा काय लोक आता अर्चनाताई तुम्हाला मतदान टाकणार आहेत, कारण मला खात्री आहे त्यांचं बी घड्याळावरचं प्रेम असणार आहे का नाही. इतकं मी ताट उभा असताना जर सत्त्याण्णव सुटते म्हणल्यावर ती सत्त्याण्णव पहिल्या पंक्तीला आली पाहिजे.
आता जात नाही हो घरात.
हा, म्हणून त्या सत्त्याण्णव प्लस आपले आहेत ते शंभर टक्के मतदान ह्या गावातनं होणं अपेक्षित आहे. कारण मनसे आपल्या बरोबर आहे, राष्ट्र आरपीआय आपल्या बरोबर आहे, शिवसेना आपल्या बरोबर आहे, भाजप आमच्याकडे नाही, रासप आहे. आणि म्हणून ही जी सगळी मंडळी आहे ते निश्चितच आपल्याला या भागामध्ये पूर्णपणे मतदान करणार आहेत. काळजी करण्यासारखं कारण नाही. फक्त माझी कळकळीची विनंती आहे, आरामशीर झोपू नका.
भगवान चव्हाण आहे की नाही आता भाजपचा कार्यकर्ता?
आहे ना एम I वस्तीवर आहे, गावात कुठं. मग ती भगवान चव्हाण लहानपणापासून माझ्यापाशी आहे. पाचवीला होता तेव्हापासून का नाही, आहे का नाही? हा, त्याला मग दुसऱ्याचं समजत नाही. म्हणून करता माझी कळकळीची विनंती आहे काय, आपापल्या घरी आधी सांगा की दत्तांनाच बाणाचं घड्याळ झालं ह्याला आणि पुन्हा विधानसभेला बाण होणार आहे, या पद्धतीनं समजून सांगा. काल यात्रेत मी आलो तीन वाजता, आपा बरेच म्हातारे कोतारे गाठ पडले आणि मग म्हणलं आता मतदानाचं कसं आहे? मी म्हणलं आपलं घड्याळ कवा नाही तीच कसं काय? या म्हणलं आपली सावड झाली, आता आपली सावड झाली. आणि सावडीमध्ये कोणाचं दोन एकर रान असेल, कोणाचं आठ एकर असेल, कोणाचं बारा एकर असेल, सगळ्यांचं फिरून घेतो का नाही बापा आपण? म्हणून या पक्ष या महायुतीतले जेवढे जेवढे छोटे छोटे पक्ष आहेत त्यांचं सुद्धा गावात जेवढं काय असेल त्या पद्धतीनं येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या निवडणुका येतील त्या त्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या वेळेस त्यांना संधी मिळेल त्या त्यावेळेस आपण सगळ्यांनी तुटून पडायचे. आणि म्हणून कळकळीची विनंती आहे या ओमराजानं त्याच्यासाठी काय काय नाही केलं, त्याच्यासाठी किती उपकार केले. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण एक तर प्रसंग असा होता की कॅमेरा आहे म्हणून सांगता येत नाही, पण त्रोटक सांगतो, त्यांना बूथ बूथसाठी ठराविक पैसे द्यायचे होते. सावंत साहेब म्हणले कारखान्यावरून घेऊन जा, की म्हणले राणादादाची माणसं माझ्या मागे आहेत, माझ्या भावाच्या मागे आहेत, आणि म्हणून मला कोणीतरी पोलिसाला धरून देते, तुमचं तुम्ही पोच करा. आम्ही नेऊन पोच केले, आम्हाला धरलं असतं तर ह्याचं काय करायचं होतं? भोपळ्यात ती खुशाल राहिला असतं का नाही? या आई एम आयच्या कृपेनं कुठं धरलं नाही आपल्याला, कुठं सापडलं नाही, आणि तरी सुद्धा त्या ठिकाणी आपण पोच केलं, त्याला किंमत नाही. त्याला स्पष्ट सांगितलं, माझ्या गावातनं तुला साडे दहाशे मधली नऊशे का पावणे नऊशे मतं गेल्या वेळेस पडली होती. त्याला सांगितलं मला काय जास्त नको, आमची हनुमान टेकडी जी आहे त्या हनुमान टेकडीवर आपल्याला सभागृह द्यायचंय आणि बऱ्याच दिवस झाला तिथला मारुती होणार आहे, त्याच्यावर तीन निवडणुका झाल्या, कल्पनाताईपासून चालला खेळी. आणि म्हणून याला म्हणलं फारशी आधीच येत असल्यामुळं की आपल्याला आमदार फंडातनं घेता येत नाही आणि आमदार फंडातनं घेता येत नसल्यामुळे तुम्हाला काय देता येत नाही, म्हणून प्रत्येक वेळेस आम्ही खासदार निवडून द्यायचो आणि प्रत्येक आमदार खासदाराने आम्हाला चुनात लावायचं. ही म्हणलं आयुष्यपद आणला मी तुम्हाला ही देणार म्हणजे देणार. आणि मग सुरेश बाबा आला का इथं?
आले.
अरुण अरुण भाऊ आला का?
आहे तिथं.
किती किलो मटण आणलं होतं त्याला जेवायला? आम्ही म्हणलं लाडानं बोलिला, तिकडेवर बोलवून जीव खाऊ घातला आणि म्हणलं त्याला दहा लाखाचं तेवढं पत्र द्या.
नुसतं पत्र दिलं आणि तिथं सांगितलं डीपीवर ह्याला पैसे पैसे द्यायचं नाही. किती लबाडे असावे माणसाचे. मग दोन वर्ष गेले ह्याच्यामध्ये, अडीच वर्ष गेले. मी वैतागून त्याला म्हणलं तुला देणं होत नसल तर तू नाही म्हणून सांग, तुझा माझा विषय मिटला. तेव्हा तरी वेगळं राहायचं होतं. सावंत साहेबाकडे गेलो, सावंत साहेबाला म्हणलं अशी अशी परिस्थिती आहे. मग सावंत साहेब म्हणले एक काम करा, विधान परिषदचा माझा मित्र आहे, त्याच्या पैसे जावा त्याचं पत्र आणा आणि ते पैसे टाकून घ्या, कशाला कोणाच्या हेंगाळत आहे म्हणजे. मग ती त्या ठिकाणी आलो, ती पत्र आणलं, बांधकाम झालं, पूर्ण झालं बांधकाम. त्या आचारसंहितेमुळे उद्घाटन करायचं राहील, झालं की नाही बापू? आणि मग एवढं केल्यावर सुद्धा ही माणसं मतं मागायला कुठल्या बेसवर येतात हीच कळत नाही. मी सांगतो आम्हाला मत का टाकायचं, त्यांनी सांगावं आम्हाला मत का टाकायचं. आम्ही सांगतो त्यांना मत का टाकू नये, त्यांनी आम्हाला सांगायचं, त्यांच्या तोंडात हिंमत आहे का बघा. फक्त निष्ठा. आणि किती दिवस झाला आम्ही निष्ठेनं काम करतोय. आणि उद्धव साहेबाचा हात, अरे कशाचं उद्धव साहेब आणि कशाचं काय घेऊन बसला. बोरकरला तिकीट दिलं, ह्यांनी काम कोणाचं केलं? राहुल मोठेच. तेव्हा नव्हती का निष्ठा? मग काय बोलायचं, लबाड्या किती असाव्या. मग लटके सरनं सांगितलं लोणी सर्कलला ढाल तलवार दिली. म्हणजे ह्यांच्या बाजूने आलं की कसं बी सवास, माझा जसं फेकल्यावर सवास पडतंय तशी यांची परिस्थिती आहे. आपण जरा हल्लं की म्हणतात तू गद्दार. गद्दारी कोणाबरोबर केली? बाळासाहेबांच्या विचाराबरोबर आम्ही गद्दारी केली नाही, हिंदुत्वाबरोबर गद्दारी केली नाही. आणि म्हणून आमचं स्पष्ट म्हणणं आहे, ज्या मोदी साहेबांनी काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम हटवलंय, ज्या मोदी साहेबांनी आपल्या सगळ्याची अस्मिता असणार पाचशे वर्षापासून खंडित पडलेलं राम जन्मभूमी मंदिर मोदी साहेबांनी पूर्ण केलंय, आणि त्यासाठी आपल्याला मोदी साहेबांना पुन्हा एकदा पाहिजे. या पाच दहा वर्षामध्ये हातका अतिरेक झाले, मोदी साहेबाला सुद्धा चळचळ कापतंय पाकिस्तान, इतर देश सुद्धा चळचळ कापतात. कारण का मोदी तितका खंबीर आहे. पाकिस्तानमध्ये घुसून स्ट्राईक केलेला माणूस, मग हा पहिला माणूस आहे आत जो जाऊन ही करीन मारीन. त्याने स्पष्ट सांगितलं, माझ्या देशाच्या कुठल्याही सीमेवर तुमच्याकडून आतंकवाद झाला तर तुम्हाला घर में घुसके मारेंगे म्हणला, आणि त्यांनी एकदा नम करून दाखवलं. मग अशी माणसं आपल्याला पाहिजे, देश मजबूत माणसाच्या हातात पाहिजे. त्यात परिस्थिती अशी आहे की मिळून एखाद्याला विरोध करायचा म्हणून करायचा, आणि पार्टी निवडून जर दुर्दैवानं आली तर सरपंच पदासाठी तुझी ठोकाठोकी होती का?
तशी परिस्थिती यांची होईल. म्हणून एकतर्फी क्षेत्र आणि एकतर्फी अंमल असणारं जे मोदी साहेबांचं नेतृत्व आहे त्यांना आपल्याला सगळ्यांना सपोर्ट करायचं आहे. माझ्या माता बहिणीला विनंती आहे की आपण सुद्धा घरोघरी जाऊन या ठिकाणी उद्या येणाऱ्या सात तारखेला एक नंबरला दोन मशीनी आहेत, त्या पहिल्या मशीनवर एक नंबरला अर्चना ताईला मत अर्चना ताईचं नाव आहे, त्यांच्या समोरचं घड्याळ एक चिन्ह आहे आणि घड्याळासमोरचं बटन दाबायचंय आणि जास्तीत जास्त मताने आपल्या गाव गावातून लीड द्यायचे. फक्त माझी एकच पुन्हा एकदा विनंती करून सांगतो, घराघरापर्यंत आपलं बदललेलं चिन्ह सांगा. लोक बाण हुडकीत बसतील, बाण मशीनवर नसणार आहे. हाय तर तो टेंबा, टेंब्यानं ज्या टेंब्यानं तेरणा कारखान्याच्या परिसरात असणाऱ्या पस्तीस हजार शेतकऱ्याच्या घराला टेंबा लावून राखडावळ केली, तो टेंबा घेऊन उभा आहे. आपल्याला सुद्धा तो टेंबा आपल्या भागात येऊ द्यायचा नाही, कारण उद्या टेंब्याला मतदान जर केलं तर उद्या त्याला प्रत्येक निवडणुकीत टेंबा लावा येणारच आहे. नागाच्यात माझ्यात भांडणं लावीन, नागाच्यात प्रभूच्यात भांडणं लावीन, सीतापाच्यात नावाच्यात भांडणं लावीन आणि असा टेंबा लावून निघून जाईन. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की आपण त्या ठिकाणी टेंब्याला न बघता आपण आपलं घड्याळ, आता ओळखीचं चिन्ह सगळ्याचं घड्याळच आहे या यादीवरचं, कारण हात बी नाही त्याच्यावर, कमळ बी नाही, बाण बी नाही, फक्त ओळखीचा, ती बी एक नंबरला आहे. हुडकायला सोपं आहे पण लोकांपर्यंत पोचून सांगणं जरुरीच आहे. बोलण्यासारखे बरेच मुद्दे आहेत. अजून असोला एक सभा आहे, ढकपिपरीला आहे, संध्याकाळी जवळेला आहे. आणि एक विनंती अशी करतो की तुम्ही काळजी करू नका, नवापानी बोलल्यात, अजून बी त्यांना काय अडचण आली तर तुम्ही बघा, तुमच्या पक्षाचा उमेदवार आहे आणि तुमच्याच पक्षाचा कारखाना आहे. वैरवनाचं असतं तर मी सांगितलं हा. आणि म्हणून प्रत्येकाने घरोघरी जाऊन आपण या ठिकाणी सगळ्यांना सांगावं. आणि येत्या सात तारखेला ज्या पद्धतीनं बाणाला लीड होती त्याच पद्धतीनं किंबहुना या पहिल्या घड्याळाची मिसळून शंभर पन्नास वाढली पाहिजे, ही काळजी सगळ्यांनी घ्यावी. आणि बाहेरच्या माणसावर विश्वास ठेवू नका, भावनिक इमोशनल करील. महाराज तुम्हाला येतो फोन, आपल्याला येतो फोन, त्यांना होय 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 म्हणा, त्यांच्यासमोर कुठेही जाऊ नका, कारण गेलं तरी फोटो काढीन गावात पाठवीन की पोरं लगेच म्हणतात महाराज फुटला काय, आणि महाराज फुटला म्हणलं की तुम्हाला राग येणार, मी इतका इमानदार असून मला असं म्हणला, मग गेलो तर काय होईल. पण तसं करायचं नाही. ही वैयक्तिक गाव लेवलचा वाद नाही. एकामेकाचं माझ्या संगट पटत नसेल, माझं वाकडं असेल, मला जर तुम्हाला वाटत असेल की माणूस खराब आहे तर माझ्या टायमाला तुम्ही मला मत नका टाकू. पण आज मोदीसाठी आपल्याला गाव लेवलचे जे काही हे असते, द्वेष असते, ते बाजूला ठेवायचे. आणि प्रत्येकाने मी एक विनंती करतो, ज्यांना ज्यांना लाभ मिळालेले आहेत, मग तो घरकुलाचा असेल काही यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेमध्ये एकोणचाळीस घरकुलं मी गावात आणली, त्यामध्ये सगळी झाली का नाही? फक्त पैसे येताना मागापुढे झालं, पण आता सगळ्यालाच पैसे आले, काही अडचण नाही. विधवा महिलाचं शेळ्या देताना कुणालाही माझं तुझं म्हणलं नाही. या भगिनी माझ्या बहिणी आहेत या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी त्यांना मदत केली. सायकली वाटत असताना सुद्धा त्याच पद्धतीनं सावंत साहेबांच्या माध्यमातून सायकल वितरणाचा कार्यक्रम केला. त्यावेळेस सुद्धा ज्या ज्या माझ्या लहान लहान मुली हिंगणगाव पाटीपर्यंत चालत जातात त्यांना तीस पस्तीस पर्यंत सायकल असावी, कारण पाच सात हजार सायकल घेणं बऱ्याच वडिलांना शक्य नाही, त्या सुद्धा सायकली पोचण्याचं काम केलं. आणि मग हे सगळं करत असताना जर मी तुझं माझं बघत नाही तर तुम्ही सुद्धा मला कळकळीची विनंती आहे, आपण सुद्धा या ठिकाणी गावातले स्थानिक मतभेद, सरपंचांनी एखादी गटार नाही काढली, सरपंच एखादा वाकडं बोलला, उपसरपंच एखादा वाकडं बोलला, तर हे सगळं सोडून द्यायचंय आणि वरी बघायचंय मोदी साहेबांकड, वरी बघायचंय एकनाथराव शिंदेकड आणि वरी बघायचंय नामदार तानाजीराव सावंत साहेबांकड. कारण तानाजीराव सावंत साहेब आल्यापासून आपल्याकडे किती कामं झाली हे निश्चितच आपल्याला ते बघितलं तरी लक्षात येतंय. या गावची जे ग्रामदैवत आहे एम I देवी, या एम I देवीचं किती वर्षापासून असाच दिवस असंच यात्रा घडत होती, कुठलाही निधी मिळत नव्हता. मी जिल्हा परिषदला गेल्यावर या ठिकाणी कायद्यात बसत नसताना सुद्धा काही गोष्टी कागदाची जमावजमाव करून तीर्थक्षेत्र विकासमध्ये या ठिकाणी एम I देवीचं मंदिर आणलं, वर्ग तीनचा दर्जा त्या ठिकाणी मिळाला. आणि गेल्या चार पाच पाच सहा वर्षामध्ये जवळजवळ दीड पावणे दोन कोटी रुपये त्या विकासासाठी आपल्याला मिळाले, ही तर सगळ्याला माहिती आहे. आणि मग इतकं चांगलं काम करत असताना जर एखादी गोष्ट चूक झाली, एखादा चूक चुकला असेल तर मला उदा मोठ्या मनानं माफ करावं, आणि नाही तर ई एम I तुम्हाला माफ करणार नाही, एवढं मात्र नक्की सांगतो. येत्या सात तारखेला आपण घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून जास्तीत जास्त मतानं अर्चनाताईला विजयी करावं. कारण अर्चनाताई माझ्याबरोबर जिल्हा परिषदला दहा वर्षे काम करतायत आणि दहा वर्षे काम करत असताना आम्ही त्याच्यातले सात वर्षे पाच वर्षे मिळून काम केलंय आणि सात वर्षे अपोजिट मध्ये काम केलंय, तरी सुद्धा अपोजिट मध्ये असताना सुद्धा ताईंनी कधी भेदभाव केला नाही. त्यांनी कधी म्हणलं नाही तुम्ही शिवसेनेचे, तुम्ही अमुक आहे, तुम्ही तमुक आहे. प्रस्ताव रिस्तर घेऊन गेलं की त्यांनी म्हणायचं ताई या भावासाठी बी लक्ष द्या, असं म्हणल्यावर ताईंनी न बघता सही करून द्यायची. इतक्या मोठ्या मनाचे ताई आहेत. त्यामुळं जमतं कोणाकोणाचं, ज्यांचे विचार एक आहेत, ज्यांची मतं एक जुळतात, ज्यांना कोणाला लुटायचं नाही, अशाची एक एक मैत्री होती. आणि जे लबाड आहेत, ज्यांना चोऱ्याच करायचे, ज्यांना भामटेपणा करायचंय, त्यांची मनाने एक टीम तयार होती. आणि तशी समोर झालेली टीम सगळी भामटेचे, लक्षात ठेवा. काही येऊन लबाड बोलतील, पुन्हा एकदा या ठिकाणी पुन्हा सांगण्याची वेळ येऊ नये. प्रत्येक तरुणांना विनंती करतो, गावातल्या घरोघरी जाऊन घड्याळ पोचवा आणि सात तारखेला मतदान करून घ्या, ही कळकळीची विनंती करतो.